आमचा स्पेशल रिपोर्ट धडक बेधडक. आज आपल्यासोबत आहेत हनुमंतगावच्या विद्यमान सरपंच. नमस्ते ताई.
नमस्ते.
सांगोला विधानसभा लागलेली आहे. दिपक आबा साळुंखे पाटील उमेदवार आहेत, शहाजीबापू पाटीलही उमेदवार आहेत, तसे डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत. सध्या निवडणूक प्रचार यंत्रणा दिपक आबा साळुंखे पाटील यांची तुमच्याकडे आहे, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय दिपक आबा साळुंखे पाटील साहेब हे आहेत आणि हक्काने विचारपूस करणारा, तसेच गेली 30 वर्ष ना पक्ष ना जात ना पात न बघत अहोरात्र जनतेसाठी कार्य करणारे एकमेव नेतृत्व म्हणजे माननीय दिपक आबा साळुंखे पाटील साहेब हे आहेत. तसेच आपल्या सांगोला तालुक्याला जर सुजलाम सुफलाम किंवा गावामधील खेडे किंवा तालुका जर विकसित करायचा असेल तर आपल्याला माननीय दिपक आबा साळुंखे पाटील साहेब हे आमदार म्हणून हवे आहेत. कारण की गोरगरीब जनतेचा प्रश्न किंवा जे ज्यांच्या अडीअडचणी, समस्या, दीनदलित हे सर्व आहेत, तर त्या सोडवण्याचं एकमेव काम करणारे एकमेव नेतृत्व म्हणजे माननीय दिपक आबा साळुंखे पाटील साहेब. जर आपल्याला सांगोला तालुक्याचा विकास करायचा असेल, सांगोला तालुक्याचा कायापालट करायचा असेल तर याचे उत्तम उदाहरण म्हणजे माननीय दिपक आबा साळुंखे पाटील साहेब हे आहेत.
आता गेल्या 10-12 दिवसापासून तुम्ही प्रचार यंत्रणा राबवत आहे, प्रत्येकांच्या घरी जाऊन आबाचं जे चिन्ह आहे ते सांगताय, त्यामध्ये लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद हे उत्तम आहे, कारण की आबासाहेबांनी तसे आपल्याला एकीकडे शहरे स्मार्ट व विकसित होत चाललेली दिसत आहेत, तर एकीकडे खेडी ओस पडत चाललेली दिसत आहेत. खेडी ओस पडण्याचे कारण असे आहे की आपल्या खेड्यामध्ये असणाऱ्या अपुऱ्या भौतिक सुविधा, कारण खेड्यामध्ये अनेक नेते होऊन जातात पण खेड्याकडे दुर्लक्ष करतात. खेड्याकडे फक्त वोटिंगसाठी येतात आणि नंतर खेड्याचा विचार केला जात नाही आहे. खेड्यामध्ये काय समस्या आहेत किंवा त्या सॉल्व केल्या पाहिजेत. या सर्व घटकापासून खेडं म्हणजे सोयीसुविधा असतात त्याच्यापासून खेडं वंचित राहते. आणि खरं तर आबासाहेबांचं काम हे ग्रेट आहे, कारण आबासाहेब कित्येक वर्ष म्हणजे गेली 30 वर्ष झालं आबासाहेब पूर्ण म्हणजे गोरगरीब असो, दीनदलित असो, सगळ्यांचा विचार करतात, सगळ्यांच्या समस्या, अडीअडचणी, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा सोडवतात आणि आपल्याला गोरगरीब जनतेचे प्रश्न मार्गी लावणारा आणि त्यांचे सगळे प्रश्न सोडविणारा आमदार तालुक्याला हवा आहे. आणि आबांच्यामध्ये तेवढं काम करण्याचं धाडस आणि एक दमदार आमदार आबासाहेब आहेत ॲक्च्युली. आणि त्यांच्यामध्ये लोकांच्या समस्या सोडवण्याचं एक हे आहे. तर मला तर असं वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला आबासाहेब यांच्यासारखं नेतृत्व नेतृत्व पाहिजे.
नेतृत्व पाहिजे. तालुक्याला नेतृत्व पाहिजे तसं.
हो.
आता ज्यावेळी प्रचार यंत्रणा तुम्ही जाता त्यावेळी लोकांच्या काय मागण्या आहेत का?
लोकांच्या मागण्या आता ॲक्च्युली आमच्या गावामध्ये पण बऱ्याच समस्या होत्या, त्या आबासाहेबांनी सॉल्व्ह केलेल्या आहेत. कित्येक दुसरे म्हणतात की आम्हाला म्हणजे आल्यानंतर प्रत्येकजण हा जात धर्म पक्ष पार्टी पाहतात, तर आबासाहेब ते तसं न करता आलेल्या सर्वांचे प्रश्न मार्गी लावत आहेत. आणि समस्या म्हणजे आमच्या गावामधील रेशनचा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि गोरगरीब जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता रेशनचा. तर आबासाहेबांनी म्हणजे महिन्याच्या महिन्याला व्यवस्थित माल वितरित केला जात नव्हता आणि माल वरून येत होता पण कमी वितरित केला जात होता आणि महिन्याच्या महिन्याला व्यवस्थित वाटप होत नव्हता. तर आता ते आबासाहेबांनी म्हणजे तक्रारी झाल्या होत्या दुकानाबाबत, दुकानदाराने मोबाईल फोडला होता, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर मग ते दुकान सील केलं. नंतर आता गावामध्ये दुकान ग्रामपंचायतीकडे घेऊन दुसऱ्या दुकान गावाला जोडलेलं आहे, संलग्न केलं आहे. तर आता गावामध्ये जसं दुकान आलं आहे तसं महिन्याच्या महिन्याला माल भेटतो आहे आणि व्यवस्थित भेटतो आहे. तर याच्या मागे आबासाहेबांचा हात आहे, कारण की लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. महिन्याच्या महिन्याला माल भेटतो आणि वरून जेवढा येतोय तेवढा सर्व वितरित केला जातो. त्यामुळे अनेकांचा गोरगरीब जनतेचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. आणि आमच्या गावामध्ये अनेक अशी कामं आहेत की खडीकरण रस्ता, मुर्मीकरण, पेविंग ब्लॉक, लाईटचा प्रश्न, अनेक दिवसापासून माळवाडीला लाईटचा प्रश्न होता, तो आबासाहेबांनी सॉल्व्ह केलेला आहे. तसेच टँकर म्हणजे पिण्याचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता उन्हाळ्याच्यामध्ये, तो आबासाहेबांच्यामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला, म्हणजे टँकरचा पुरवठा केला होता. त्यामुळे बऱ्याच त्यावेळेस प्रश्न लोकांचा सुटला पिण्या पाण्याचा. तर आबासाहेब असे अनेक कामं आहेत ते चांगल्या पद्धतीने करतात आणि गोरगरीब जनतेचा खरं तर ॲक्च्युली ग्रामविकास हा आपल्या देशाच्या विकासाचा खरा पाया आहे. त्यामुळे ज्या खेड्यामध्ये मूलभूत सुविधा की सोयीसुविधा लागतात त्या पूर्ण केल्या पाहिजेत. ॲक्च्युली आपल्याला एकीकडे शहरांमध्ये सर्व सोयीसुविधा भेटत आहेत पण गावाकडे भेटत नाही आहेत. आणि पण गावामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आपल्याला एकीकडे महात्मा गांधीजींनी संदेश दिला की खेड्याकडे चला, पण ॲक्च्युली परिस्थिती अशी आहे की खेड्याकडून म्हणजे ग्रामस्थ बेरोजगार तरुण शहराकडे आपल्याला जाताना दिसत आहेत. पण जर आपल्या खेड्याकडे किंवा आपल्या तालुक्यामध्ये सर्व सोयीसुविधा झाल्या तर दुसऱ्या देशात मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याला स्थलांतरित होण्याची गरज पडणार नाही.
नाही, आता तुम्ही सांगताय की खेड्याकडे चला असं गांधीजी म्हणाले. आता तुम्ही या गावच्या सरपंच आहात. तुम्ही हे खेडं सुधारण्यासाठी काय प्रयत्न करता?
आम्ही सध्या जेव्हा मी सरपंच या पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून आमच्या गावचा सर्वांगीण विकास व्हायचा आमचा ध्यास होता आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्या गावामध्ये अशा बरेच समस्या होत्या की गावामध्ये लाईट, रस्ते, पाणी ह्या सर्व सोयीसुविधा नव्हत्या. तर जेव्हापासून मी सरपंच या पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून मी प्रथमतः गावामधील हर घर नल से जल या योजनेअंतर्गत प्रत्येक घरोघरी नळ कनेक्शन दिलेले आहेत. नंतर खडीकरण रस्ते, मुर्मीकरण रस्ते, गावामधील ब्लॉकचे रस्ते, तसेच RO plant बसवण्यात आला. अशा बऱ्याच अनेक समस्या, लाईट असो, रस्ते असो, पाणी असो किंवा शाळा असो, अशा अनेक भौतिक सुविधांना आम्ही प्राधान्य देत किंवा म्हणजे काम चालू आहे सध्या. इतर अनेक घरकुल असतील, महिलांच्या समस्या असतील, आरोग्य शिबिरे असतील किंवा मुलींच्या समस्या असतील, मुलींना जिल्हा परिषदेकडून, पंचायत समितीकडून किंवा ह्या ग्रामपंचायतीकडून ज्या वित्त आयोगामधील जिल्हा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ह्या सगळ्यांकडून ज्या योजना आहेत, स्कीम आहेत, त्या सर्व ग्राम या लेव्हलला राबवल्या जातात आणि त्या प्रत्येकांच्या घरोघरी किंवा प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही काम करीत आहे आणि प्रयत्नही करीत आहोत.
प्रयत्न करतो. हं.
आणि ते आत्तापर्यंत आम्ही सर्व योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत आणि व्हॉट्सअपचे ग्रुप 5-6 आहेत, 5-6, त्याच्यामध्ये 500-600 प्रत्येक घरामधील एक मेंबर त्याच्यामध्ये ॲड आहे आणि सर्व गोष्टी आम्ही लोकांपर्यंत आत्तापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. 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 आता ज्या महिला सक्षमीकरणासाठी जसे उमेद आयोजन नियोजन असेल किंवा बचत गट असेल, असं काही महिला सक्षम करण्यासाठी काय आहे का गावामध्ये तुमच्या?
हो. हो, आमच्या गावामध्ये ग्रामसंघ आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरनी असं बचत गट आहेत.
हं.
8 ते 10 गट या गावामध्ये सुद्धा आहेत आणि प्रत्येक उमेदद्वारे किंवा ग्रामसंघाद्वारे बचत गटामध्ये काय असेल ते महिलांपर्यंत हे करतोय.
हं. हं. नाही म्हणजे असं उत्पन्न वगैरे कुठलं चालू आहे का त्याचं बचत गटाच्या माध्यमातून एखादं लघु उद्योग?
बचत गटाच्या मधून लघु उद्योग, शिलाई मशीन आहेत, पापड मसाला वगैरे ते आहे आणि वैयक्तिक जे ते हां चालू आहेत.
हं. हं. चालू आहे. हां, हां. हं. आता लघु उद्योगामध्ये जे पापड वगैरे असेल त्याला बाजारपेठ भेटत नाही आणि त्या जयमालाताई गायकवाड यांच्या माध्यमातून ते सध्या प्रयत्न चालू आहेत. ताई आणि आबा आमदार झाल्यानंतर ते पूर्ण होतीलच. आणि इतर महिलांसाठी तुमच्या काही मागण्या असतील का आबा आमदार झाल्यानंतर?
इतर महिलांसाठी म्हणजे जे अशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध व्हावा आणि अनेक महिला आहेत ज्या शिकलेल्या आहेत पण नोकरी नाही आहे, अशांसाठी जर इथे सोयीसुविधा तालुक्यामध्ये झाली तर अनेकांना बाहेर जाण्याची, त्यांच्या आईवडिलांपासून बाहेर जाण्याची गरज भासणार नाही.
हं. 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 हं.
आणि तर जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी असं मला वाटतं आहे.
आता हे झालं, राजकारणाचं झालं, आबांच्या संदर्भात झालं. आता तुम्ही हे पद सांभाळत असताना हे सर्व घरचं काम करत करत ते करत आहात, हे जमतं का सगळं? वैयक्तिक प्रश्न आहे हा.
आता आता आपण या पदाचा पदभार स्वीकारला आहेस तर हे सर्व गोष्टी मॅनेज कराव्या लागतात.
हं, हं,
असं संसार म्हणून चालत नाही आहे.
हं,
आता गावाची एका जबाबदारी घेतली तर ती आपण व्यवस्थित पार पाडावी लागते. आणि मला असं वाटतं की आपल्याला एवढ्या कमी वयामध्ये ही संधी मिळाली तर या संधीचं सोनं करावं.
हं. सोनं झालं पाहिजे. हां.
आणि आपण आपल्याला एक समाजकार्य करण्याची संधी मिळालेली आहे.
हं, हं,
तर मी मुंबई सोडून आता 3 वर्ष झाली इकडे गावाकडे थांबली आहे. म्हणजे की गावामध्ये माझ्या काही सुधारणा नाही आहे. गाव एक माझं खेडं आहे आणि या खेडेगावामध्ये जास्तीत जास्त जे लोकांचे प्रश्न आहेत किंवा सोयीसुविधा करण्यासाठी मी प्रयत्न करीत आहे.
हं, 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 हं. म्हणजे बापूजींनी जे सांगितलं ते खेड्याकडे चला, ते तुम्ही आता खरोखरच त्यांच्याच विचारावर चालत आहे असं वाटतंय. मुंबई सोडून तुम्ही डायरेक्ट हनुमंत गावामध्ये.
हां, कारण मुंबई परत पण आपण करू शकतोय, पण आता सध्या आपल्याकडे सरपंच या पदाचा पदभार आहे, तर लोकांच्या ज्या समस्या आहेत, अडीअडचणी आहेत, त्यांचे प्रश्न आहेत या, आणि मी प्रथमतः विकासाला महत्त्व देते, कारण फॅमिली हे ते आपण नंतर सगळं राहू शकतो, पण विकास आणि त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि सोडवणं हे माझं मुख्य ध्येय आहे.
हं, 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 हं. महत्वाचं. हां. हं, हं. तुम्ही डायरेक्ट सरपंच झाला का आधी समाजकार्य वगैरे काय चालू होतं तुमचं?
नाही, समाजकार्य म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये लादीकर सरपंच मेंबर्स वगैरे होते.
अच्छा. हां, हां, हां.
नंतर मी पण मेंबर म्हणून पहिले 5 वर्ष केले, नंतर मग सरपंच झाले.
म्हणजे आधी मेंबर आणि त्याच्यानंतर सरपंच. आता पुढचं विजन काय असणार तुमचं? म्हणजे सरपंच सोडून जिल्हा परिषद सदस्य, सभापती असं असं काय?
हां, नाही. <laughs> नाही नाही
नाही, आता सुरुवात केली आहे म्हणल्यावर.
नाही, तसं काही नाही आहे पुढचं विजन.
हां.
आता सध्या सरपंच आहे तर ग्रामविकास किंवा हां, हेच विजन आहे.
हं. हेच विजन आहे.
आमच्या गावचा सर्वांगीण विकास हेच आमचं विजन आहे.
हां, हेच विजन आहे तुमचं. बरं आता
माझ्या गावामध्ये ज्या सोयीसुविधा नाही आहेत त्या 100% मी करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि करणारही आहे येत्या काळामध्ये.
हं, हं,
त्या सगळ्या माझं गाव एक सुजलाम सुफलाम किंवा माझं गाव एक स्वयंपूर्ण परिपूर्ण असायला हवं असं मला वाटतं आहे.
हं. आता दीपक आबांना आमदार करण्याचं ठरलंय. काय ठरलंय नेमकं?
यंदा दीपक आबाच आमदार, कारण दीपक आबांशिवाय पर्याय नाही या सांगोला तालुक्याला.
कोणत्याही परिस्थितीत? हां, हां,
एक धडाडीचे दमदार आमदार हे माननीय दीपक आबा साळुंखे पाटील हे आहेत, कारण की त्यांच्यामध्ये जे धाडस आणि गोरगरीब जनतेचे सॉल्व करण्याचे जी पद्धत आहे ती एकदम बेस्ट आहे.
हां, हां. हं, हं,
कोणताही व्यक्ती त्यांच्या ऑफिसला जाऊ किंवा वैयक्तिक असो अडचणी किंवा सामाजिक असो, प्रत्येक समाधानाचे उत्तर त्यांच्याकडे आहे आणि ते पूर्ण सोडवण्याचा 100% प्रयत्न करतायत. आणि आपल्या सांगोला तालुक्याला असाच दमदार आमदार हवा. आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलेले आहे, आबासाहेब सांगतील तेच तोरण आणि बांधतील तेच धोरण, अशी भूमिका बजावत आम्ही सर्वजण कार्य करीत आहोत.
पाहता तुम्ही?
हो, पाहते.
कसे असतात ते?
त्या बातम्या सर्व समावेशक असतात आणि सर्वांना घेऊन चालणारं हे न्यूज आहे.